नमस्कार, मी निहाल ढालायत आपलं सहर्ष स्वागत करतो N fifty one न्यूजमध्ये. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
कोरोचीला बनवणार स्मार्ट सिटी. सुपरफास्ट विकासासाठी सानिका आवाडे आणि सनी ओऊळकरांना संधी द्या. कोरोची गावचा चेहरा मोहरा बदलण्यासाठी आम्ही सुपरफास्ट विकास कामे केली आहेत. भविष्यात महिलांना सक्षम करण्यासाठी स्किल डेव्हलपमेंट आणि तरुणांना स्वतःचा व्यवसाय उभा करण्यासाठी पंधरा लाखाचे बिनव्याजी कर्ज उपलब्ध करून देऊन त्यांना नवउद्योजक बनवणार आहोत, असे प्रतिपादन माजी मंत्री प्रकाश आवाडे यांनी केले. कोरोची येथे भारतीय जनता पार्टीच्या जिल्हा परिषद अधिकृत उमेदवार सानिका आवाडे व पंचायत समिती उमेदवार सुमेध सनी ओऊळकर यांच्या प्रचारार्थ आयोजित सभेत ते बोलत होते. ग्रामपंचायत व्यासपीठ येथेही भव्य प्रचार सभा पार पडली. प्रकाश आवाडे पुढे म्हणाले की कोरोची कबनूरसाठी महाराष्ट्रातील सर्वात मोठी जलस्वराज्य योजना आपण मार्गी लावली. आता गावची वाढती लोकसंख्या लक्षात घेऊन पुन्हा अठ्ठावीस कोटीची नवीन योजना आणणार आहे. गारमेंट आणि यंत्रमाग व्यवसायामुळे गावातील महिला स्वावलंबी होत असून आता त्यांच्या हाताला घर बसल्या काम देण्यासाठी विशेष कौशल्य विकास कार्यक्रम राबवला जाईल. आमदार राहुल आवाडे यांच्या संकल्पनेतून तरुण पिढीला राजकारणात आणणे आणि गावाला स्मार्ट सिटी बनवणे हे पक्षाचे मुख्य धोरण आहे. याच धोरणातून सानिका आवाडे आणि सनी ओऊळकर यांना निवडणुकीच्या रिंगणात उतरवण्यात आले आहे, असेही यावेळी सांगण्यात आले. या सभेदरम्यान माजी जिल्हा परिषद सदस्या सो प्रेमला पाटील व सो विजयाताई पाटील यांनी आपली उमेदवारी मागे घेऊन भाजप उमेदवारांना जाहीर पाठिंबा दिला. तसेच समस्त नाभिक समाजानेही आपला पाठिंबा आवाडे गटाला दर्शवला आहे. याप्रसंगी कामगार नेते शामराव कुलकर्णी, सरपंच डॉक्टर संतोष भोरे, संतोष शेळके यांची भाषणे झाली. व्यासपीठावर उपसरपंच आनंदी आमते, अभिनंदन पाटील, सुहास पाटील, शीतल पाटील, बंडा पाटील, संजय शहापुरे, संजय कदम, संतोष वाघेला, पूनम भोसले, विनायक बचाटे यांच्यासह आजी माजी ग्रामपंचायत सदस्य आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. आमच्या प्रतिनिधीसह पाहत रहा N fifty one news.